श्री स्वामी समर्थ. मी मच्छिंद्र बळीराम मोरे, मुंबई गोरेगावहून आलो आहे. मला कमरेचा बराच त्रास होता, पुष्कळ त्रास होता आणि मी 3 दिवसाचं स्नेहन, स्वेदन आणि कटिबस्ती वगैरे करून घेतली, मेरुदंड बस्ती करून घेतली. त्याच्यामुळे मला फार फार आराम आहे, पुष्कळ आराम आहे. आणि इथला स्टाफ वगैरे फार चांगला आहे, प्रेमळ आहे, सेवाभावी आहेत आणि इथले सगळे काही डॉक्टर्स वगैरे पण सगळे कोऑपरेटिव्ह आहेत, सगळे काही समजून घेणारे आहेत आणि सगळे चांगले उत्तम सेवा करतात आहे. आम्हाला सगळा उत्तम अनुभव आहे आणि मी आता परत येणार आहे मार्चमध्ये वमन क्रिया करण्यासाठी. ॲक्च्युली मला वमनचा त्रास म्हणजे कफचा वगैरे त्रास आहे, तर मला वमन क्रिया करायची होती, परंतु आता या हिवाळ्यात करत नाही, त्याच्यामुळे मी परत मार्चमध्ये येणार आहे. माझे आणखीन इतर नातेवाईक जे आहेत त्यांना पण घेऊन येणार आहे. फार चांगला अनुभव आहे. श्री स्वामी समर्थ.